Hi everyone, good evening and welcome to our new blog. आणि चला तर फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे, दिवट्याचा कार्यक्रम आहे, माझ्या नंदेच्या घरी चाललो आहे आम्ही. तर चला बघूया. हे बघा की पण तयार झाली आहे. चला.
आम्हाला यायला वेळ झाला होता की रडत होतं, त्याच्यामुळे बाकी आधीचं शूट काही केलेलं नाही आहे. आणि त्यात आम्हाला ट्रॅफिक पण लागली होती. सो मग आता त्याच्या पुढे जे जे घडते ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्यात लाईट पण गेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं अंधार दिसत असेल तुम्हाला. बाकी लाईट आल्यावर मग दिसेलच तुम्हाला.
आत्यापाशी तिच्या. एक एक नंबर येईल तुमच्याकडं.
झाल्या. तू धर एकदा, तू एकदा दे माझ्याकडे.
मॅडम केव्हा आलाय बघ तिकडे गेलाय. कोण तुम्ही?
पहिले तू कोण ते सांग, मग मी सांगते कोण.
मी राणी जावे.
मग मी मोठी जावे. ओ नाचायचं राहतं ते, नुसतं हात नाही लावायचा राहत ताटाला.
तुम्ही जाऊन दाखवा ना काय नाचायचं राहतं.
जाय का? वय जाय.
जरा व्हिडिओ चालू ठेवा.
हा वय जाय. ते बोलो. हो ही देवेनीचा व्हिडिओ आहे फोन.
लाईट आली आत्ताशी. तुम्हाला घेते ना. हा, करा करा.
Hello hello. गडजे जोरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. ए गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. ए करून तयारी बाई म्या बांधल गाठोडे, धाकटाया दीर गाडी हाकतोया पुढे. ए करून तयारी बाई म्या बांधल गाठोडे, धाकटाया दीर गाडी हाकतोया पुढे. गडगजे जोरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. ए गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. आन सासू ग सासरे प्रेम आई बा भवानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी. ए सासू ग सासरे प्रेम आई बा भवानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी. जेजुरी जायाची. डीजे डीजे डीजे, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. अरे गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. बोला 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 सदानंदाचा अंबाबाईचे साहेबाचे बोल भवानी माता की. बसा, पाच माणसं बसा, टोपी घालेल टोपी घालेल, पाच माणसं बसा. चला, देवाचा तळी भंडार करून घ्या जेवणासाठी. महादेव चिंतामण मोर्या, देवाने जेजुरा, सोन्याची जेजुरी, ढवळा घोडा, पावमे तोडा, कमरीकर घोटा, बिंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, भानुमाळसा, आरती करी, देवाला वाळी, नाना परी, खोबऱ्याचा गुटका, भंडाऱ्याचा भटका, बोल सदानंदाचा. एक एक. भानुमाळसा की, प्रधान की, कलाबाई की. फोडा खोबऱ्याची वाटी फोडा. हा, भांड्यामध्ये ठेवा. उचला परत एकदा, टोपी डोक्यात घाला. बोला सदानंदाचा, अंबाबाईचे, मार्तंड भैरवाचे. म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचे उदे उदे, भैरवाची चांगभले, देवाने जेजुरा, सोन्याची जेजुरी, ढवळा घोडा, पावमे तोडा, कमरेकर घुटा, बिंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, भानुमाळसा, आरती करी, देवाला वाळी, नाना परी, खोबऱ्याचा गुटका, भंडाऱ्याचा भटका, बोल सदानंदाचा. एक एक. ठेवा भांड खाली. त्या खोबऱ्याचे पाच तुकडे करा. जेजुरीच्या दिशेने पाच पावली चालत जा. खंडोबा देवाचं नाव घ्या. उजवा पाय वर उचला, येळकोट म्हणून उधळून द्या. बाकीचे माणसं उठा तिडून. त्यांचं कुटुंब परिवार बसा, मालक बसा, मालकीन बसा, त्यांची मुलं बसा, मुलगी बसा. बहीण मेवण्याची जोडी असेल तर एक बहीण मेवण्याची जोडी बसा. इकडे पुण्याकडे पाच पावली कर. निमोनीला चिरबंदी आमचा वाडा, निमोनीला बांधा घोडा. चिरबंदी आमचा वाडा, दारी टाकलेला सडा. निमोनीला बांधा घोडा, घोड्याचं खोगीर काढा. हातपाय धुवा देवा, मुक्कामाला यावा, मुक्कामाला यावा देवा, मुक्कामाला यावा. मुक्कामाला यावा देवा, मुक्कामाला यावा. मुक्कामाला यावा. पलीकडून जा. हा. आनंदाने भोजन करा. कुलस्वामिनी माता, आनंदाने भोजन करा. वीर पीर गुरु महाराज सावता बाबा आनंदाने भोजन करा. भोळ्या भक्तानं साधी भोळी पुरणपोळी भाजी भाकरी रळ्या तोळ्याचं कबाड कष्टाचं काठे परिवारानं प्रेमानं भोजन आणलं. भोजन ह्या देवा बोला सदानंदाचा लहान मुलाला कसा घास भरवतो असा घास तयार करा, देवाला दाखवा, देवाला म्हणून भोजन करा. परत त्या पात्रात ठेवून द्या. 5 सवासणी आणि 7 पुरी जेवणासाठी बसवा. बसा माया 5 सवासणी बसा, 7 पुरी बसवा, नाही तर महिला मंडळीची पंगत बसून द्या पहिल्या. जा उठा चला, आम्ही तेवढं आरती घेतो. हा बसल्या बसल्या आरती ओवाळायची, बाकी त्यांनी टाळ्या वाजवायच्या. बसवा 5 सवासणी, 7 कुवारिका पुरी, 5 पोरं असं बालगोपाळ, 5 बालगोपाळ बसवा. हा बसल्या बसल्या आरती वाळा, बाकी त्यांनी टाळ्या वाजवा. हे राजा सदानंदीचा दूध भवानी माता की जय. दुर्गे दुर्घट भारी दुर्बिन संसारी अनाथ नाथांबे करुणा विस्तार वारी वारी जन्म मरणाची बारी हरी पडलो आता संकट निवार दे देवी दे देवी महिषासुर इंद्रभुवनी पाहता तुझायशी नाही चारी श्रमले परंतु न बोली का साही हात करता पडलो प्रभाय तेथू भक्ता लागी तेथू दासा लागी पापशीर दे देवी दे देवी महिषासुर प्रसन्न वदन प्रसन्न होशी दासा केशापासून थोडी दुखापासून थोडी थोडी बाबा आंबे तुझ हातून कोण पूर्वीला शान हडतल्ली झाला पगभंग दे दे देवी दे देवी महिषासुर
जय देवी जय
आरती ओवाळ माझ्या भैरवनाथा माझ्या
भैरवनाथा
भैरवनाथा कुल स्वामिनी आता.
आरती ओवाळ माझ्या भैरवनाथा देवा भैरवनाथा भैरवनाथा कुल स्वामिनी आता.
अरे देवाचा वाघा झाला हाती घोळकोटा बागला मल्हारी
घोळकोटा बागला
भुकत गरजत वाघा भक्तादारी आला मल्हारी हे मानान सन्मान देवाचा बहु आग्रह केला मल्हारी
भक्तदारी आला. बहु आग्रह केला.
दह्याग दुधान पंचामृतान देवाचा कोटंबा भरिला मल्हारी
कोटंबा भरिला.
पूरब पश्चिम उत्तर दक्षिण चार दिशा कोटंब्याला मल्हारी दिशा घेऊन गजांडा घेऊन गजांडा यान लंगर लावला मल्हारी देवाचं सत्व मोठ लंगर बाप उधरला मल्हारी
कोटंब्याला. लंगर लावला. उतरला.
पिडा पिडा पाहून वाग्या हस्तकी धरला मल्हारी ए कर भक्ताव दया कर दासाव दया ना ऐसा वाघोबा बोलला मल्हारी
हाताची धरला. वाघोबा बोलला.
एक कोण एकला दोन कोण दोनला तीन कोण तीनला चार कोण चारला 5 गुण 5 एकाचे एक पाचाचे 50 भंडार घेऊन बोल सदानंदाचा. खंडेराव महाराज की बोल भवानी माता आई राजा शिरोमणी संत सावता महाराज की, भारत माता की राजा छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज जय सियाराम.
जय. की जय. की जय. जय. महाराज की की जय. जय सियाराम.
डोकं टेकून देवाच्या पाया पडा. पूजाला बसलेले माणसं. हा, दमा दमा पहिले मागच्या लाईनीतल्यांना पडू दे, मग पुढच्या लाईनीतले पडा. हा असं हा उताने हात करायचे. जय जय बाप्पा सुखाचा राहू दे. आता उठून हांगा असे बराबर. आता उठून उभे राहा. मालकीने मालकाच्या पाया पडा. पोराव तुम्ही मम्मी पप्पाच्या पाया पडा. म्हणून काठे परिवारानं खंडोबा देवाला 5 पावली करून आपल्या घरी जागरणाला आणलं. देव आले म्हणून काठे परिवाराला आनंद झाला. संपूर्ण कुटुंब परिवार देवाला घेऊन नाचलं म्हणजे देवाचा छबिना निघाला. नंतर देवाचा तरी भंडार झाला, नंतर देवाचं भोजन झालं, नंतर देवाची आरती झाली. आता देव विश्रांती करत्या. काठे परिवाराच्या आग्रहाच्या आमंत्रणाला मान देऊन पाहुणे रावळे सोयरे धारे नातेवाईक सगळं काही गणगोत ह्या ठिकाणी जागरणासाठी उपस्थित राहिले. सगळे काही जागरण गोंधळाला आल्याबद्दल काठे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. काठे परिवाराचं आग्रहाचं आमंत्रण आहे, भोजन केल्याशिवाय कोणी सुद्धा जायचं नाही. पहिल्या पंक्तीला 5 सवासणी, 7 कुवारिका मुली, 5 बालगोपाळ, वाघोबा जेव घाला, हळदी कुंकन त्यांची पूजा करा. आलेले भाविक भक्त महाप्रसादासाठी बसून द्या. काठे परिवाराचं आग्रहाचं आमंत्रण आहे, भोजन केल्याशिवाय कोणी सुद्धा जायचं नाही. पाहुणे मंडळीने जेवणासाठी बसून घ्या. या ठिकाणी 3 घट भरले. पहिला घट
देहूच्या तुकारामा,
कधी नाही रुसायचं फुगायचं,
खंडेरायाला भेटायचं,
एका जीवानं वागायचं ना होया देवाला भेटायचं,
जोडीनं जायचं,
खंडेरायाला भेटायचं,
औंधाची जोडी जायचं, भोळ्या देवाला भेटायचं.
आपल्या घरात कुलदैवत मल्हारी ग,
आपल्या घरात कुलदैवत मल्हारी.
तुला सांग पूजा ग. हा महादेव पती परमेश्वर पाच वारे आरती करा, पाया पडा. चला याच्यानंतर याच्या हा पाया पडा त्यांच्यावाले. चला याच्यानंतर कोणी भावाची जोडी असेल त्यांची भाऊ भाऊ पाया पडा. आता दोघ जण देवाच्या डोकं टेकून उताने हात करून अंगा असं उताने हात करायचे. भाऊ तुमचे आई वडील असेल त्यांच्या पाया पडा, बाई तुमच्या सासू सासरे असेल त्यांच्या पाया पडा. चला यांचे भाऊ भाऊ जावा जावा असं कोणी तर. अरे आपल्या घरात कुलदैवत मल्हारी गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला ना गोपाला,
जाऊ दे रे मला,
जाऊ दे ना मला,
जाऊ दे रे
जाऊ दे रे मला.
मथुरेला.
निघून गेल्या गवळणी साठ, कानाडवितो माझी वाटे.
कानाडवितो माझी वाट, कानाडवितो माझी वाट.
निघून गेल्या देवा गवळणी साठ, कानाडवी
नंदलाला रे गोपाला.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची ग जडली बाधा.
सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची.
घरामध्ये पोरगं फला फला तापत.
तापत.
नवरा दारात मोटरसायकल चालू करतो.
चालू करीतो.
नवरा म्हणतो, अरे आवर पटकन.
अरे आटप.
आवर लवकर, दवाखान्यात जायचं.
जायचं.
बाई साडी घेईन, कपाटाजवळ जाईन, होय माग होय पुढं, होय माग होय पुढं.
चालते चालते चांगलं 1-1.5 वाजेपर्यंत.
अरे तिकडे डॉक्टर दवाखाना बंद करून चहा निघून जातो.
बरोबर.
ती साडी नेसायची होत नाही.
होत नाही.
इलेक्ट्रॉनिक साडी.
इलेक्ट्रॉनिक साडी.
बायाला म्हणा, बाय हो.
चांगली पाहून घ्या बरं साडी.
पाहून घ्या, ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक साडी. हो. आणि चालली जेजूरच्या देवाला.
देवाला.
पाहू डोळ्यांना मल्हारी. बरोबर. निघाली. कशी?
खंडेराया माझं कुलदैवत.
बाई आपल्या घरात.
बाई जेजुरीचा देव कसा ग आला माझ्या चौकानी ग बाई. आला राजा कसा आला माझ्या चौकानी ग बाई. हा.
जेजुरीचा देव. हा, पठाराचा राजा कसा आला माझ्या चौपानी गवाई.
पुसाच्या महिन्यात होती बाई रविवारची रात.
या या पुसाच्या महिन्यात होती रविवारची रात्र.
रविवारच्या रात्री ग आले म्हातारा सपनात.
हा, रविवारच्या रात्री आले मला स्वप्नात.
आता येळकोट येळकोट.
मान जाऊन मुखान.
आता हुर हुर वाटत.
वाटत.
ए जेजुरीचा देव.
कसा आला माझ्या चौपानी गवाई.
पठाराचा राजा कसा आला माझ्या चौकानी ग बाई. हा.
हा, जेजुरीचा देव.
कसा आला माझ्या चौकानी ग बाई. हा.
हा, पठाराचा राजा कसा आला माझ्या चौपानी गवाई.
मग ती जोडी जेजुरीला निघाली.
जेजुरीला गेली.
मग देवाला जायचं, देव चांगले करून द्यायचे.
चांगले करून द्यायची.
काही लोकांचे देव पाहिले चांदी सोन्यानं मळवेल राहते.
मळवेल राहतात.
काही लोकांचे देव जर पाहिले कमी करायचा. काही लोकांचे देव पाहिले चांदी सोन्यानं मळवेल राहते.
मळवेल राहतात.
काही लोकांचे देव पाहिले खंडोबाचं घोडं फुटेल, बैरुबाचं मुंडकं तुटेल, भवानी आईच्या पाठीत मागून पाणी शिरत.
बरोबर. मुंडकं तुटेल. पाणी शिरत.
भवानी आईच्या पाठीत मागून पाणी शिरत.
बरोबर.
वाड वडिलाच्या नाका डोळ्याला चित्र पडले.